नमस्कार अं, सर, तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार, माझे नाव पंढरीनाथ मुरलीधर उगलमुगले, राहणार पाचोरे खुर्द, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
नाशिकचे आहे तुम्ही, आहे ना? हे तुमचं मक्याचं शे शेत आहे. तर अं, किती एकरामध्ये तुम्ही मका लागवड केलेली आहे सर?
दोन एकर.
दोन एकरमध्ये. बरं बरं. अं, ही जी मक्का आहे अं, कोणत्या व्हेरायटीची आहे?
ही बायोसीड शहनशाह.
बायोसीडची आहे, शहनशाह. बरं. आणि या मक्याला लागवड करून अं, किती दिवस झाले पूर्ण?
तरीला सत्तर ते साठ ते सत्तर दिवस झाले.
अं, साठ ते सत्तर दिवसाची मका आहे. बरं. या मक्याचं नियोजन तुम्ही कसं केलं? म्हणजे खतं वगैरे कोणते वापरले, फवारण्या वगैरे कोणत्या घेतल्या?
खत D A P, urea.
D A P urea हे खत वापरलेलं आहे. आणि अं, याला फवारण्या वगैरे किती घेतल्या आतापर्यंत?
फवारणी एकच झालेली याला, म्हणजे
फवारणी किती झाली?
एक
फवारणी एक झाली. आणि त्या फवारणी म्हणजे तुम्ही कोणकोणते औषधं वापरलेले आहे?
फ्रेश आणि आर पी एस शहात्तर.
फ्रेश आणि आर पी एस शहात्तर.
हो,
बरं, जे आर पी एस शहात्तर वगैरे तुम्ही वापरलं त्या औषधाचा रिझल्ट तुम्हाला कसा वाटला?
एकदम आता एक नंबर रिझल्ट वाटला मला.
म्हणजे रिझल्ट म्हणजे तुम्हाला काय फरक दिसतो बघा.
आता इतर एका दिवसाचे मका आहे सरी, हे दोन्ही मका एका दिवसाचे.
म्हणजे ही जी मका आहे ही एका दिवसाची आहे.
हो, एका दिवसाचे. हो हो
म्हणजे या या मक्केपेक्षा ज्या तुम्ही मक्केमध्ये उपे आहे याची ग्रोथ चांगली आहे, बरोबर आहे.
हो हो, एकदम चांगली.
हे जे बघा कणसं वगैरे, कणसाची साईज आहे ना, आतमध्ये सुद्धा बघू बघू शकतो आपण, बरोबर आहे की नाही?
हो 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 हो, डबल हां,
दोन दोन कणसं एका एका झाडाला लागलेले आहेत मक्याला, बरोबर.
हो,
हे पूर्ण आपण ग्रोथ बघू शकतो. हे मक्याची साईज, मक्याची कणसाची साईज, ग्रीननेस आहे की नाही. आणि त्या मानाने तुम्हाला या मक्यामध्ये ही ग्रोथ दिसलेली नाही आहे.
नाही काहीच नाही.
एकाच दिवशीची लागवड आहे, फक्त फरक इतका आहे की तुम्ही एका फवारणीमध्ये आपला आर पी एस शहात्तर वापरलेलं होतं,
खत खत एकच आहे, जे याला टाकलेले तेच ते सेम खत आहे.
खतसुद्धा सेम टाकलेलं आहे, म्हणजे खत दोन्हीला सेम वापरलेलं आहे, फक्त आर पी एस शहात्तर याच्यामध्ये घेतलं नाही.
औषधं सेम आहे.
या या फवा याच्यामध्ये आर पी एस शहात्तर तुम्ही वापरलं नाही, दुसरं औषध वापरलं आर पी एस शहात्तरच्या ऐवजी, आणि या मक्यामध्ये तुम्ही आर पी एस शहात्तर वापरलेलं आहे. मग तुम्ही जे आर पी एस शहात्तर वाप वापरलं त्याच्याबद्दल तुम्ही खुश आहे?
एक शंभर टक्के खुश आहे.
आणि इतर शेतकऱ्यांना तुम तुम्ही काय सांगसाल, जे धन्वंतरीचे ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे त्याच्यासाठी तुम्ही काय सल्ला देऊ इच्छिता?
सर, माझं स सर्वांना असं सांगणं आहे की बुवा तुम्ही आर पी एस शहात्तर धन्वंतरीचं प्रत्येक प्रॉडक्ट वापरा, तुम्ही
धन्वंतरीचे प्रत्येक प्रोडक्ट वापरले पाहिजेत.
वापरलेच पाहिजे. मला एकाच एकाच औषधामध्ये एवढा रिझल्ट भेटला तर अनेक जे प्रत्येक आपल्याला जे औषध कीटकनाशक वापरायचं आपण महागडे, त्याच्यापेक्षा स्वस्त पडतं आणि कमी याच्यात अं, जास्त उत्पन्न भेटतं माझ्या मते.
आता हां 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 आता आपण तुम्ही कांदा बी आपण तुमचं बघितलेलं आहे, तर त्याच्यामध्ये तुम्हाला तुम्ही दोन प्रोडक्ट वापरले, तर त्याच्यामध्ये तुम्हाला आपला काय रिझल्ट माहीत पडला?
हो. हो. आपल्या याच्यात तुम्हाला सांगतो नव्वद नव्याण्णव टक्के आपल्या याच्यात म- मर अ, झालेलीच नाही.
झालेली नाही मर.
हो हो.
आणि बाकीचे तुम्ही दोन वाफे टाकले होते त्याच्यामध्ये तुम्हाला मर दिसते.
मर दिसते.
म्हणजे आर पी एस शहात्तर बीज प्रक्रिया करून जो तुम्ही रोप लागवड केलेली आहे त्याच्यामध्ये तुम्हाला मर दिसत नाही आणि ज्या दोन वाफ्यामध्ये तुम्ही केलेलं नाही ते तुम्हाला मरचं प्रमाण दिसत आहे.
नाही.
धन्वंतरीचे जे ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहेत याची माहिती तुम्हाला कोणाकडून मिळाली?
आमचे सदाशिव बोराळे सर, बुलढाणा.
सदाशिव बोरले सर हे मोताळा बुलढाण्याहून आहेत, यांच्याकडून तुम्हाला ही माहिती मिळालेली आहे. तर धन्यवाद सर, धन्यवाद.
जय धन्वंतरी.
जय जय धन्वंतरी.
जय जय.